एकूण आत्ताची जी काही परिस्थिती आहे, आपल्याच माध्यमातून आम्हालाही कळतंय, संपूर्ण राज्याला कळतंय आणि राज्यातले शेतकरी ही परिस्थिती प्रत्यक्ष भोगतायत. ज्या काही बातम्या येत आहेत, ही आता गेल्या आठवड्यात टाइम्स ऑफ इंडियामध्ये बात-, आलेली बातमी आहे. त्याच्यात त्यांनी म्हटलंय की साधारणतः सरासरी जर का आपण बघितलं तर रोज एक शेतकरी फक्त अमरावती जिल्ह्यामध्ये आत्महत्या करतोय. एकूण तुम्हाला सर्वांना आठवत असेल की हे घटनाबाह्य सरकार जेव्हा अस्तित्वात आलं तेव्हा घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं होतं की यापुढे राज्यातील एकही शेतकरी आत्महत्या करणार नाही. त्यांच्यापुरतं ठीक आहे, कारण त्यांची पंचतारांकित शेती आहे. असा राज्यात नव्हे देशात दुसरा कोणताही शेतकरी नसेल की जो हेलिकॉप्टरने स्वतःच्या शेतात जातो आणि पंचतारांकित शेती करतो. विशेषतः अमावस्या पौर्णिमेला वेगळं पीक काहीतरी काढतात असं माझ्या कानावर आहे.
शेतकऱ्यांसाठी त्यांनी जी कर्जमाफी मा-, जाहीर केली होती, जे रेग्युलर कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये इन्सेंटिव्ह द्यायचं, दिले का त्यांनी? ते आम्ही दिले. ते आम्ही एका क्लिकवर, अ, शेतकऱ्यांच्या खात्यात पन्नास हजार रुपये जमा केले. मग कोणा, कोणी फसवलं शेतकऱ्यांना? शेताच्या बांधावर जाणारे लोक आम्ही आहोत, त्यांच्याशी संवाद साधणारं महायुती सरकार आहे. आता ते बांद्रा ते शा-, बांधा कधी पाहिलंय का? कसं शेतकऱ्याचं दुःख कळेल? त्याला शेतावर जावं लागतं, चिखल तुडवावा लागतो, इर्शाळवाडी सारख्या ठिकाणी जावं लागतं, फील्डवर जावं लागतं. घरी बसून सगळ्या गोष्टी समजत नाहीत, वर्क फ्रॉम होम चालत नाही. इथे डायरेक्ट
साहेब,
फील्डवर काम करावं लागतं.
तुमच्या शेतीवर पण त्यांनी टीका केली.
हा बोला ना.
पंचतारांकित शेती, पंचतारांकित शेती आहे मुख्यमंत्री.
पंचा मग ते लंडन, लंडन मधल्या पंचतारांकित हॉटेलपेक्षा पंचतारांकित शेती केव्हाही बरी की नाही? बरी ना? का शेतकऱ्यांनी चांगलं पंचतारांकित शेती करू नये का? शेतकऱ्यांनी चांगली नगदी पिकं घेऊ नयेत का? का स्ट्रॉबेरी लावू नये का? का ड्रॅगन फ्रूट लावू नये का? आणि काय अमावास्या आणि काय म्हणाले अमावास्या,
अमावस्या पौर्णिमेला जाऊन वेगळं पीक काढतात मुख्यमंत्री.
त्यांच्या, त्यांच्या डोक्यात अमावास्या पौर्णिमा ते काय लिंबू मिरच्यावाले, अरे बिलकुल पाठवणार.
तुमच्या शेतातली फळं पाठवणार का त्यांना?
माझ्याकडे सर्व प्रकारची फळं आहेत, चेरीपासून सगळं आहे.